कसे मित्रांनो, मजेत नाही मिळत, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय होलीला. तर आमच्या गावाच्या तीन होल्या असतात. एक गाव होली असते, एक रेट होली असते आणि एक कुकुट होली असते. ते दाखवतो तुम्हाला तिन्ही पण होल्या कशा साजऱ्या करतात आमच्याकडे. तर जाऊया आधी. तर आधी गाव आणायला जाऊया. पालखी असेल गारव्यात, तिथे गावहोली जेवण येता येईल आणि मग पालखीसोबत गावहोली पण वरती देवळात घेऊन जाईल. तर दाखवतो पुढचं तुम्हाला. तर चला. अरे ब्रोकर दाखवायला आता कशाला. अरे शबाश शबाश. अरे ऐकत नाही बोल.
कसं गेला हे दरम्यान
खाली खाली मार, खाली मार, बघू द्या जरा. अरे मग काय
दिसतोय कुठं?
दिसतोय?
बॅटरी मारणार बरोबर नाही, खाली मार.
अरे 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 जरा खाली मार, जरा खाली मार, जरा खाली मार.
बघ. जरा खाली मार.
काम करतोय. हा हा.
हा.
साहिलला काय बरं वाटतंय आता? बरं आहे ना?
हा, उठलाय कुठं? मग हाक मारला तर काय?
आणि मग नंतर तोडायची.
तू हळू बोल, ऐकता सर्वजण.
अजितदा झोपतो आता.
माझ्याकडे हेडफोन लावले नाहीत.
बॅटरी आलं नको, इथं ठेव.
हम्म.
सेन हाय आणलं ते राहू द्या नी, इकडे घ्या आता.
आणलो राहतात ना.
हा.
कोण? टेंबा.
टेंबा.
टेंबा वाटेत आहे, वाटेत आहे. हम्म, वाटेत आहे, वाटेत.
हा.
ए ढोले, थांब रे.
बटन बंद करायचा, आवाज नाही द्यायचा.
कांबळे, आगरे, कवचे, डांबरे, बाणे, चला होळी तोडायला चला.
पाच मानकरी
बळीदा अयोधा चला या.
आधी तोडतात. आधी गाव मारतात, नंतर मग तोडतात.
हे सगळे ह्याच्यात ठेवते हा. बाकीचं असं घेऊ ना.
थांब थांब, तिथे.
हम्म? हम्म. नाही नाही, ते कुठे मारतात. हम्म? हम्म.
सूर्याचा.
सुरेश कांबळे. हम्म. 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 विकार विकार.
हम्म? काय ते? हो तर करा तुमच्या पद्धतीने काय.
इथं समोर आ, समोरून घे, तिथून तिथून समोरून घेतात ना.
पोरांची मेहनत एकदम एवढी मोठी बघा गावली आहे ती, तिकडपासून इकडपर्यंत आहे. आता पोरं दमलेली आहेत पूर्ण सर्वच. तर बसूया जरा, चाय पिऊया आणि मग रेट रेट होली आणायला जाऊया. बबलू कसं वाटलं?
लय भारी.
अरे दिसतोय खांदा तुझा.
निघाला.
हा हा येऊन दे चल.
शाबाश ओली. आता काय होतोय मित्रांनो, ही रेट होली आहे, गाव होली आणलेली आहे. ह्याच्यानंतर कुकुट होली. सावकाश रे. हा दे ना, उचल हा.
पण दूध मारीच्या गांड.
आता इथून उभी करणार वरती. अशा प्रकारे तीन, आता दोन झाले, अजून तीन फि- फि- फिरायचे. मला वाटत नाही वाचतील दहा. हा फिरवला नाही. हा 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 बरोबर आहे. गावली गावली गावली. आता उभी करायची आणि गुढीपाडव्याला. ए पत्रा पत्रा झाली उभी गावली. आता ही गुढीपाडव्याला सकाळी पाच वाजता तोडायची. आता ह्याच्यानंतर रेटोली होल फिरवायची पाच फेरी, तिचा शेंडा तोडायचा. त्याच्यानंतर इथं कुकुटोली होणार. सर्व सामान आणलेलं आहे.